मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण सिन्नर येथून पाहणार आहोत. सिन्नर येथे बंदी असलेल्या नायलॉन मांजामुळे एकाचा गळा चिरून तब्बल 35 टाके पडल्यानं नायलॉन बंदीची मोहीम केवळ कागदावरच आहे का, असा सवाल आता निर्माण झाला आहे. सरदवाडी परिसरातील अजिंक्यतारा हॉटेलजवळ राहणारे नंदकुमार निगोची मोटे हे दुचाकीनं संगमनेर नाका परिसरातून जात असताना यावेळी कटलेल्या पतंगीचा मांजा त्यांच्या गळ्यात अडकला. यावेळी हा मांजा दूर करताना त्यांच्या हाताला देखील जखमा झाल्या असून गळ्याला तब्बल 35 टाके पडले आहेत. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करून त्यांचा जीव तर वाचवला आहे, मात्र ही नायलॉन मांजा बंदीची मोहीम केवळ कागदावरच आहे का, हा सवाल पुन्हा एकदा निर्माण झाला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सिन्नर ब्युरो प्रतिनिधी, सिन्नर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अट्टल dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण: अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार मेन रोड, येवला.